SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या आजाराच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील प्रत्येक तळागाळातील व्यक्तींपर्यंत मदत पोहोचावी यासाठी गेल्या 15-20 दिवसापासून तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे संस्थापित शिवसरस्वती फाउंडेशनच्या वतीने प्रत्येक गरजूंपर्यंत मदत पोहोचवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून नुकतेच सिन्नर शहरातील गरीब गरजूंना 15 दिवस पुरेल इतके जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटण्यात आले. केवळ राजकारण करणाऱ्या मंडळींना प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याची संधी हवी असते आणि ती ते शोधतात. अनेक जण मदतीच्या नावाखाली गरिबांची क्रूर चेष्टाही करतात. मदत अर्धा किलोची आणि देणार 10 जण असतात आणि तो फोटो सोशल मीडियावर व्हायरल करतात. कधी कधी सुज्ञ मंडळी ही सोशल डिस्टन्स न पाळता, तोंडाला मास्क न लावता, संचारबंदीचे उल्लंघन करूनही आम्ही किती गरिबांची काळजी करतो हे दाखवतात. मात्र अशा सर्व गोष्टींपासून दूर राहून दूरदृष्टी ठेवून लॉकडाऊनचा काळ वाढेल म्हणून पूर्वतयारीत असणारे तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी प्रसिद्धीपासून दूर राहून केवळ कार्यकर्त्यांना गरजूवंतांपर्यंत मदत पोहोचवण्याच्या हेतूने तालुक्यातील कोपरान कोपरा भागात राहणाऱ्या गरजूंना मदत पोहोचवण्याचे काम 15 दिवसापूर्वीपासून जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे संस्थापित शिवसरस्वती फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू ठेवले असून त्यांच्या स्वयंसेवकांच्या वतीने विविध वस्तूंची जुळवाजुळवपासून तर त्याचे किट बनवण्याचे काम त्यांच्या कार्यकर्त्यांकडून अहोरात्र सुरू असून त्याचे वाटपही असंख्य भागात झाले आहे. सिन्नर शहरातही त्याची जबाबदारी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, पंकज जाधव, शिवावानी, उमेश गायकवाड, सचिन देशमुख, प्रवीण कोकाटे, दर्शन कासट आदी कार्यकर्त्यांनी नियोजनबद्ध बजावली असून शहरातील गरजू व आवश्यक असणाऱ्या कुटुंबांचा शोध घेऊन त्यांना मदत वाटप करण्यात आली. मदत वाटप वेळी जास्त गर्दी होणार नाही याची दक्षता घेत सामाजिक अंतर राखूनच ही मदत देण्यात येत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जगभरात कोविड-19 या व्हायरसने जे थैमान घातलंय, अक्षरशः लोकांना घरात बसून राहावं लागतंय. परंतु घरात बसून राहणं हे खूप चांगलं आणि काळजी घेण्यासारखं आहे. गेल्या 20-25 दिवसापासून तालुक्याचे विकासपुरुष आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसरस्वती फाउंडेशनच्या वतीनं सिन्नर विधानसभा मतदारसंघातील आंबेवाडीपासून तर इकडं शेवटचं गाव शहा या प्रत्येक गावात ज्या ज्या ठिकाणी ज्याही गरजूंना गरज वाटली, ज्याही गरजूंना अन्नधान्याची सोय करावीशी वाटली, त्या प्रत्येकाची गरज पूर्ण करण्याचं काम शिवसरस्वती फाउंडेशनच्या माध्यमातून अहोरात्र चालू आहे. कोकाटे साहेब हे जनतेचा कळवळा असणारा नेता. आपण गेल्या 25 वर्षापासून सिन्नरच्या राजकारणात त्यांना बघतो. त्यांनी जमेल त्या जमेल त्या परीने जशी होईल तशी मदत प्रत्येक गरजवंतापर्यंत पोहोचवलेली आहे. आम्ही त्याचे सगळे साक्षीदार आहोत. गेल्या 20-25 दिवसापासून अनेक कार्यकर्ते आपल्या परीने कोकाटे साहेबांच्या संपर्कात राहून लोकांच्यापर्यंत पोहोचत आहेत, त्यांच्या गरजा पूर्ण करत आहेत. फरक एवढाच आहे की कोकाटे साहेबांनी कुठेही दिखावा केला नाही. गेल्या 20-25 दिवसात कुठेही प्रेस समोर आले नाही, कुठेही फोटो त्यांनी रिलीज केला नाही. कारण त्यांचं असं म्हणणं आहे, या तालुक्यातील, या मतदारसंघातील जनता याचं ऋण फेडणं हे त्यांचं परम कर्तव्य आहे आणि ते परम कर्तव्य ते गेल्या 20-25 दिवसापासून अहोरात्र करत आहेत. त्यांना गाजावाजा करायची सवय नाही. कुठलंही काम चांगलं आणि नीटनेटकं करण्याची सवय त्यांचा स्वभाव असल्यामुळं त्यांनी तालुक्यातील प्रत्येक माणसापर्यंत, गरजवंतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न 100% केलेला आहे. मी खरंच प्रशासनाचं आणि आमच्या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या पुढील काळात जोपर्यंत शासनाचे आदेश येत नाहीत तोपर्यंत आम्ही लोकांपर्यंत, गरजवंत लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी अहोरात्र झटत राहू. कारण आम्हाला कोकाटे साहेबांचं पाठबळ हे कायम राहिलेलं आहे आणि यापुढे कायम राहील. धन्यवाद.
आज देशभरामध्ये ज्या पद्धतीने या कोरोना ह्या आजारानं किंवा या विषाणूने ज्या पद्धतीने थैमान घातले, त्या पार्श्वभूमीवर या सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून गेल्या 25 दिवसापासून असंख्य कार्यकर्ते, सामाजिक संस्था असेल आमच्या, या सर्व संस्था गोरगरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे, त्यांना धान्याचं साहित्य वाटप करत आहे. तसंच भविष्यातली तयारी म्हणून जसं आपण म्हणतो की सरकार उद्या भविष्यात काय होईल ह्या हिशोबाने काम करत आहे, तसं त्याच पद्धतीने कोकाटे साहेबांनी त्यांच्या निधीतला 50 लाख रुपये हा निधी ग्रामीण रुग्णालयासाठी दिला आणि शासनाला विनंती केली की तात्काळ आपण हे ग्रामीण रुग्णालय जी काही याला गरज पडेल किंवा जो काही निधी लागेल हा निधी 50 लाख रुपये जरी कमी पडला, अजूनही जास्त पैसे लागले तर मी आपल्याला जी काही मदत लागेल ती करायला तयार आहे. अशा पद्धतीने त्यांनी ह्या तालुक्याच्या लोकांची भविष्यातली गरज ओळखून ही सोय दिली, त्याबद्दल मी प्रथम त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि हा लॉकडाऊन अजूनही कित्येक दिवस चालेल माहीत नाही आपल्याला, परंतु आमचं पूर्ण 2-3 महिन्याचं नियोजन मेपर्यंत जरी भविष्यात आज आपण वाटप केलं आहे, तरीही भविष्यात जर गरज पडली तर हे लॉट आपण फर्स्ट, सेकंड स्टेज, थर्ड स्टेजपर्यंत किंवा फोर्थ स्टेजपर्यंत वाटण्याचं नियोजन आमचं चालू आहे. आज या ठिकाणी गौतमनगर भागामध्ये राहणाऱ्या लोकांना म्हणजे अतिशय गरीब परिस्थिती, कारण अनेक लोकांना वाटप करताना आपण त्या लोकांची गरज ओळखून त्यांना वाटप केली पाहिजे. खरं तर इंडस्ट्रीमध्ये अनेक कंपन्या बंद आहे, म्हणजे जवळजवळ 98% कंपन्या बंद आहे. फक्त जीवनावश्यक वस्तू ज्या आहे म्हणजे मेडिसिन कंपन्या असेल किंवा काही फूड्स असेल अशा कंपन्या चालू आहे. त्यामुळं कामगारांची अतिशय वाईट हाल होती आणि अशा परिस्थितीत आम्ही त्यांनाही वाटप करतोय. भविष्यात पण ही सेवा अशीच आमदार साहेबांच्या माध्यमातून चालू राहील.